नमस्कार, माझे नाव आहे अण्णासाहेब थोरात. मी राहणार निर्वी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आज तारीख आहे 21/7/2025. या दिवशी मी नेक्सस या कंपनीचे ॲग्रो बायो किट घेतलेले आहे. ते कशासाठी घेतले ऊसाचा माझा फुटवा काही मला दिसत नाही आहे आणि काळुकीसाठी बी घेतलेलं आहे. तर आता प्रथम मी ऊसाचं तुम्हाला हे दाखवतो. इथं मला फुटवा वगैरे काहीच झालेलं नाही. ऊस आता जवळजवळ माझा 1.25 महिन्याच्या पुढं झालेले आहे लागवड. तर याचा फुटवा वगैरे काहीच झालेलं नाही आहे. या फुटव्यासाठी मी घेतलेले आहे. काही ठिकाणी आहे फुटवे, पण काय असे म्हणावं असे फुटवे नाहीतच मला. म्हणून हे किट मी माझे मित्र कल्याण देशपांडे सर यांनी मला मार्गदर्शन करून हे किट मला दिलेले आहे. हा माझ्या ऊसाचा फोटो आहे. आता हा फोटो मला सरांनी सांगितलं आहे, तुम्ही त्या प्रॉडक्टमधून ड्रेचिंग घ्या. मी ते आता ड्रेचिंग घेत आहे आणि ड्रेचिंग करणार आहे. ह्या ऊसाचं हे असं आहे, पहा तुम्ही पाहू शकता. हा एक शिवडीच ऊस चाललेला आहे. म्हणावा असं काही त्याने अजून फोटो वगैरे काही केलेला नाही आहे. तारीख बी बघा आज आहे 21/7/2025. हे असे ऊसाचे माझी कंडिशन आहे. सर्व मी एक डोळा लावलेला आहे तो ऊस. आता सध्या त्याच्यावरती पाणी चालू आहे आणि लगेच पाठीमागं माझी मी ड्रेचिंग सुरू केलेली आहे. तर हे ऊसाचं तुम्ही बघू शकता, ही अशी परिस्थिती आहे. याला अजून कुठं फुटवाही कुठं काही जाणवलेलं नाही. तर नेक्सस कंपनीचं प्रॉडक्ट घेतलेलं आहे मी, ॲग्रो बायो किट, हे आता ड्रेचिंगसाठी वापरत आहे. ठीक आहे, thank you. नमस्कार मित्रांनो, मी अण्णासाहेब थोरात, राहणार निर्वी. मी नेक्सस या कंपनीचं 21/7/2025 साली एक amazing kit, agro bio kit हे परचेस केलं होतं. ते कशासाठी केलं होतं की मी माझा ऊस आहे, त्या ऊसाला फोटो वगैरे काही निघत नव्हता, त्यासाठी मी ते किट परचेस केलेलं होतं. आणि ते किट मी ऊसाचे 2 ड्रेचिंग केलं आणि एक फवारणी केली. अजून माझ्या 2 फवारण्या बाकी आहेत. परंतु आता तुम्ही बघू शकता याचा रिझल्ट काय आहे. याचा रिझल्ट बी बघू शकता तुम्ही आता. हे बघा, असा ऊस आहे. याचे मी ड्रिचिंग केलेले आहेत, 2 ड्रिचिंग केलेले आहेत आणि 3 फवारण्या, सॉरी 2 फवारण्या केलेले आहेत. याचा फोटो बघू शकता. हा पूर्ण प्लॉट आहे. ह्या प्लॉटला मी 21/7ला ड्रिचिंग केलेलं आहे बरं का. आणि 21/7चा बी मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो बी तुम्ही व्हिडिओ बघू शकता. ही फक्त किमया नेक्सस कंपनीची आहे बरं का. याला अजून कुठलंही खत मी टाकलेलं नाही. आता खत आणलेलं आहे, मला खत टाकायचं आहे. याची उंची बघा, आता ही उंची बी किती वाढलेली आहे. याचे फुटवे बघा, याचे फुटवे बी तुम्ही बघू शकता. याचे फुटवे बी तुम्हाला मोजायला मोजू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 एक 15 आणि एक खालून एक तो एक 16, असे 16 फुटवे आहेत साहेब. आणि त्यावेळेस माझं एकही फोटो नव्हता. मी ज्यावेळेस किट घेतलं, किट घेतल्यानंतर मला बी शंका वाटली की खरंच याचा रिझल्ट येईल का काय म्हणून, परंतु खरंच या प्रॉडक्टचा इतका अमेझिंग रिझल्ट आला आहे मला की ऊस बी माझा एकदम पानाची रुंदी बी वाढली, सगळंच वाढलेली आहे. दुसरी गोष्ट याच्यामध्ये आहे ना, मला एक असं जाणवलं की पान हे सरळ आहे एकदम. पानाची साईज बी बघू शकता तुम्ही. याची ही जी रुंदी आहे बघा, या रुंदीमध्ये कमीत कमी माझ एक 3 बोटं बसतात आता, कंप्लीट 3 बोटं बसतात आता. आणि याची लागवड आहे 17 जून 2025ची लागवड आहे. लागवड बी बघू शकता ही तुम्ही सगळे असे बघू शकता. 17 जून 2025ची लागवड आहे आणि 21/7/2025ला मी पहिलं ड्रिचिंग अमेझिंग ॲग्रोबायो किटचं ड्रिचिंग घेतलेलं आहे. असा ऊस आहे बघा माझा, असा मला आलेला एक छानसा रिझल्ट आहे. हे रिझल्ट बी बघू शकता तुम्ही. हा रिझल्ट बी बघू शकता. याचे आणि दुसरी गोष्ट म्हणजे याला खत कुठलंच टाकलं नाही तरी जो फुटवा निघाला आहे का, तो फुटवा बी बघा कसा निघाला, त्याची साईज बी किती निघली फुटव्याची बघा. खालून त्याची फुटव्याची साईज बी बघा कशी आहे, त्याची साईज बी एकदम जाडमध्येच निघलेली आहे. तरी हे पूर्ण मी 2 एकरासाठी किट सरांचं मागवलेलं आहे. ही जी किट आहे ना पूर्ण 2 एकरासाठी मागवलेलं आहे. हा आहे ऊस बघा.